वरती संकेत शेलार आहे. गोलंदाज तयार, जाऊया मॅच कडे. संग्राम तयार. या वेळेला इथं देखील डॉट बॉल आहे. वा संग्राम वा, परफेक्ट यॉर्क. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय डॉट बॉल आलाय. म्हणजे जवळजवळ दुसऱ्या षटकानंतर हा लागोपाठचा सातवा बॉल डॉट आहे. किती अडखळलेत ना बॅटल आपण पाहतोय. गेम चेंजर्स टीम या वेळेला इथं देखील आपण पाहतोय गरगर चेंडू फिरलाय, तिथं देखील डॉट बॉल. लागोपाठ मित्रांनो पहिला विक्रम झालाय शिवगंगा प्रीमियर लीग मध्ये आठ चेंडू डॉट आलेत या संपूर्ण फॉर्मॅटमध्ये. आणि ते देखील कोणत्या ज्या टीमकडे बॅटिंग ऑर्डर मोठी आहे गेम चेंजरच्या विरोधात लागोपाठ आठ चेंडू डॉट टाकले धर्मवीर वॉरियर्सनं. अप्रतिम गोलंदाजी, शांत वातावरण डगआउटमध्ये आता शांतता पसरली आहे, कारण की आता बॅटिंग कोण करणार ना हा मोठा प्रश्न आहे. संकेत शेलार आहे मित्रांनो या दिशा मॅचचा हिरो होता, संघाचा नेता. ही जोडी कधी मित्रांनो धावा बनू शकते. माऊली जाधव आहे एका बाजूला आणि इथं ओ तिथं देखील आपण पाहतोय चांगलं क्षेत्ररक्षण आहे. स्टॉप चेंडू स्टॉप, नववा बॉल डॉट. टाळ्या झाल्याच पाहिजेत मित्रांनो. काय गोलंदाजी आहे संग्रामचे देखील लागोपाठ तीन चेंडू डॉट आलेत. झेलचा देखील सुंदर ट्राय होता खरं तर. अशा मुमेंटला ज्यावेळेला चेंडू चेंडू डिलिव्हर करतो ना त्यावेळेला असे झेल अवघड असतात, पण प्रयत्न चांगला आहे. हात टाकला बॉलवरती या युवा खेळाडूनं. यावेळेस बिग हिटचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, टिपला झेल, विकेट आली. संकेत शेलार नावाचं वादळ या सामन्यात स्वस्तात माघारी.
I'm in control.
काटा इश्काचा भारी रुसला, काटा रुसला का बाई रुसला.
Thank you. संग्राम जर पाहिलं युवा खेळाडू आहे, वीस ते एकवीस वयाचा खेळाडू असेल, परंतु चांगली गोलंदाजी त्याच्याकडनं देखील तुम्ही पाहताय.
यावेळेला देखील आडव्या बॅट फटका खेळायचा आहे. क्षेत्ररक्षक आहे पवन येईल चेंडूवरती आपण पाहतोय. तिथं एक सिंगल आली आहे. क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळते पवनकडनं आणि आपण पाहतोय फेक देखील येईल, सिंगलच मिळणार आहे. अशा मोमेंटला सोपं नाहीये या प्रेशरला गोलंदाजी करणं म्हणजे. चांगली गोलंदाजी संग्रामची. पाच धावांचं हे षटक. संग्राम युवा टॅलेंट आहे. समोर विकेट आपण पाहतोय. पंचांचा इशारा येतोय. फलंदाज परत आहे माघारी. गोलंदाज तयार संग्राम. या वेळेला ओव्हरपिच चेंडू टायमिंग जुळलाय मी म्हणेल जवळ जवळ आणि तिथं झेल देखील झालाय. वा, सुंदर कॅच पकडली कॅच आणि आलेल्या राहुल देखील इथं बाद आहे.
गलुळाचं पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्याला तू काग खवळील. गलुळाचं पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्याला तू काग खवळील. नागाच्या पिल्याला तू काग खवळील, नागाच्या पिल्याला तू काग खवळील, नागाच्या पिल्याला तू काग खवळील.
अतुल आलेत न्यू बॅटल आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये. तीस धावांवरती आठ फलंदाज माघारी गेलेत. या वेळेला इथं देखील डॉट बॉल आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. खरं तर आपण पाहतोय या षटकात या संग्राम नावाच्या युवा गोलंदाजांना पुन्हा प्रभावित केलंय. गोलंदाजी अप्रतिम पाहायला मिळते. बॅटर्सला देखील एक इथं तुम्ही पाहताय मोठे फटके येणे गरजेचं आहे. अतुल पांगारे या वेळेला वा, इथं देखील डॉट बॉल आहे. कमालीची गोलंदाजी. रोहन चोरगे असतील, संग्राम असतील, या दोन्ही गोलंदाजांनी काय षटकं टाकले ना, आज प्रभावित केलंय. संग्राम आडुळकर हा अपकमिंग स्टार आहे या मातीतला मी म्हणेल. सुंदर गोलंदाजी करतोय. वाह, इथं देखील चेंडू डॉट. काय गोलंदाजी केली, गर गर चेंडू फिरवलेत. इथे एकेरी धावांना देखील महत्व दिलं नाहीये, म्हणून स्टंपिंग केलंय. विकेट आली आणि अतुल देखील बाद आहे.
जाने वाले जाने वाले जरा होशियार, यहाँ के हम है राजकुमार। होय होय.
बॅटल आहे शेवटचे उदय कांबळे. यावेळेस हो इथे देखील चांगला चेंडू आपण पाहतोय. क्षेत्ररक्षक येतोय. डॉट बॉल, डॉट बॉल आहे. मित्रांनो टाळ्याच्या गजरात स्वागत करा. निर्धाव षटक, मेडन षटक. नाव आहे संग्राम आडुळकर. युवा पट्ट्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. वय वर्ष असेल वीस ते एकवीस. काय गोलंदाजी केली आहे. यासाठी केला होता अट्टाहास, कारण की शेवटचा दिस व्हावा गोड.